विग्नेश पुथुर हा केरळच्या मलप्पुरम येथील 24 वर्षीय डावखुरा कलाई फिरकीपटू आहे. त्याने 23 मार्च 2025 रोजी चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध मुंबई इंडियन्ससाठी आयपीएल पदार्पण केले आणि आपल्या पहिल्याच सामन्यात ऋतुराज गायकवाड, शिवम दुबे आणि दीपक हुड्डा यांचे महत्त्वाचे बळी घेतले. विघ्नेशने आपल्या कारकिर्दीची सुरुवात मध्यमगती गोलंदाज म्हणून केली होती, पण स्थानिक क्रिकेटपटू मोहम्मद शरीफ यांच्या सल्ल्याने त्याने कलाई फिरकी गोलंदाजीकडे वळण्याचा निर्णय घेतला. त्याने केरळच्या अंडर 14 आणि अंडर 19 संघाचे प्रतिनिधित्व केले आहे, पण तो आत्तापर्यंत राज्याच्या वरिष्ठ संघासाठी खेळलेला नाही. त्याने केरळ क्रिकेट लीगमधील अलेप्पी रिपल्स आणि तमिळनाडू प्रीमियर लीगमध्ये सहभाग घेतला होता. त्याच्या खेळावर मुंबईच्या निवड समितीची नजर होती. त्याचे या लीगमधील प्रदर्शन पाहून मुंबई इंडियन्सने त्याला 2025च्या आयपीएल लिलावात 30 लाख रुपयांच्या मूळ किमतीत संघात सामील केले. त्याचे वडील ऑटोरिक्षा चालक आहेत आणि आई गृहिणी आहे. विघ्नेश सध्या साहित्य विषयात MA करत आहे. त्याच्या या यशस्वी पदार्पणामुळे मुंबई इंडियन्सच्या संघात त्याचे स्थान अधिक बळकट झाले आहे आणि आगामी सामन्यांमध्ये त्याच्याकडून अधिक चांगल्या प्रदर्शनाची अपेक्षा आहे. खरंच मुंबई इंडियन्स संघाच्या संपूर्ण टीमला सलाम आहे, ज्यांनी गल्लीबोळात दडलेले टॅलेंट मोठ्या लीगमध्ये आणून त्याला आपले स्वप्न पूर्ण करायला मदत केली आहे.